नमस्कार, आज आपण मस्त 2 किलो कैरीचं छान चटपटीत आणि बाहेर अगदी जसं विकत मिळतं तसं लोणचं आज आपण घरच्या घरी तयार करणार आहोत. त्यासाठी मी ते 2 किलो लोणच्याच्या कैऱ्या घेऊन नंतर त्याला फोडून आणलेल्या आहेत. म्हणजे फोडून आणण्या अगोदर त्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या आणि नंतर त्याला अशा प्रकारे फोडून आणायच्या. म्हणजे जिथे कैऱ्या मिळतात तिथे ते फोडून देतात, पण फोडून घेण्याच्या अगोदर त्या स्वच्छ धुवायच्या, पुसायच्या आणि नंतर फोडायच्या आहेत. तर जर तुमच्याकडे अशा प्रकारची विळी असेल तर तुम्ही घरी देखील फोडू शकता. तर मी ते मार्केटमधूनच ह्या फोडून आणलेल्या आहेत. आता या लोणच्याच्या फोडीमध्ये जो काचोळा असतो तो साईडला काढून टाकायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे हा पातळ असा पापुद्रा असतो तो आपल्याला काढायचा आहे. हे जर लोणच्यामध्ये राहिलं तर लोणचं लवकर खराब होतं. आणि लोणच्यासाठी कैरी घेत असताना कडक कैऱ्या घ्यायच्या आहेत, म्हणजे लोणचं खराब होत नाही. आणि कैऱ्यामधला काचोळा काढल्यानंतर अशा प्रकारे जे कोई असते ते देखील आपल्याला काढून टाकायचे आहे. काचोळा किंवा कोई यामध्ये अजिबात राहिलं नाही पाहिजे. आता या सर्व कैरीच्या फोडी स्वच्छ एका सुती कपड्याने व्यवस्थित अशा पुसून घ्यायच्या आहेत. मी ह्या कैरीच्या फोडी सर्व पुसून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये टाकूया आपण मीठ. आता या कैरीच्या फोडींना आपण हळद आणि मीठ लावून घेऊया. तर या 2 किलो कैरीच्या फोडी आहे, त्यासाठी आपण 4 मोठे चमचे मीठ घेतलेलं आहे. हे मोठं मीठ घेतलेलं आहे मी. तुमच्याकडे मोठं मीठ नसेल तर बारीक मीठ टाकलं तरी चालेल. त्यासोबत टाकणार आहोत आपण 2 मोठे चमचे हळद. म्हणजे 2 किलो कैरीसाठी आपण 4 मोठे चमचे मीठ घेतलेलं आहे आणि त्यासोबत 2 मोठे चमचे हळद. तर आता हे मिक्स करून घेऊया. हे मिक्स करत असताना पण जो चमचा आपण याच्यामध्ये फिरवणार आहोत तो चमचा देखील अगदी कोरडा असला पाहिजे. हे जे आपण यामध्ये हळद आणि मीठ टाकलेलं आहे ते कैरीच्या प्रत्येक फोडीला लागलं पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आपण अशा प्रकारे पातेलं खालीवर करून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित मिक्स होतं. तर इथे सर्व फोडींना हळद आणि मीठ लागलेलं आहे. आता हे पातेल्यावरती झाकण ठेवून हे रात्रभर आपण असंच ठेवून देणार आहोत, म्हणजे मिठाला पाणी सुटतं, त्यामुळे कैरीमधलं संपूर्ण पाणी निघालं जातं. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण या पातेल्यावरचं झाकण काढलेलं आहे आणि ते बघू शकता तुम्ही, या कैरीच्या फोडींना अशा प्रकारे पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला संपूर्णपणे टाकून द्यायचं आहे. तर आता एका पातेल्यावरती चाळणी ठेवून या कैरीच्या फोडी यामध्ये काढून घेऊया. कैरीच्या फोडींमधून अशा प्रकारे पाणी काढल्यामुळे आपलं लोणचं वर्ष काय 2 वर्ष देखील आरामात टिकतं. त्यामुळे फक्त ही एक्स्ट्राची स्टेप आपल्याला करायची आहे. हे बघा, हे हळद मिठाचं पाणी आपल्याला संपूर्णपणे गाळून घ्यायचं आहे. कैरीच्या फोडींमधून संपूर्ण पाणी निघाल्यानंतर या कैरीच्या फोडी आपण एखाद्या कपड्यावरती पातळ अशा पसरून फॅनखाली सुकवून घेणार आहोत. या कैरीच्या फोडी आपल्याला उन्हात वाळवायच्या नाहीत, तर फक्त फॅनखाली सुकवून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही, मी ह्या कैरीच्या फोडी पातळ अशा पसरून टाकलेल्या आहेत फॅनच्या खाली. आता हे आपण साधारण 2 ते 3 तास अशा प्रकारे हे सुकवून घेणार आहोत. तर 2 ते 3 तासानंतर या कैरीच्या फोडी छान अशा सुकलेल्या आहेत. मी एका टोपलीमध्ये काढून घेतलेत आणि ते बघू शकता तुम्ही, यामधलं संपूर्ण पाणी असं निघालेलं आहे. कैरीच्या फोडी खूप जास्त पण वाळवायच्या नाहीत, नाहीतर त्यामध्ये मसाला मुरला जात नाही.
तर इथे बघू शकता तुम्ही, ह्या कैरीच्या फोडी अशा कोरड्या झालेल्या आहेत, यामध्ये पाणी राहिलेलं नाहीये. अशा प्रकारे आपण या सुकवून घेतलेल्या आहेत. आता आपण मसाल्याची तयारी करायला घेऊया. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये आपण 200 ग्रॅम मोहरीची डाळ टाकून घेतलेली आहे. ही स्वच्छ निवडून घ्यायची आणि नंतर याला गरम करून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला ही मोहरीची डाळ भाजायची नाही, तर फक्त यामधला ओलावा निघेपर्यंतच याला गरम करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे कडक ऊन पडलेलं असेल तर त्यामध्ये तुम्ही उन्हामध्ये हे वाळवून देखील घेऊ शकता. आपण जे इथे बडीसोप, मोहरी, धणे आणि मोहरीची डाळ घेतलेली आहे ती थोडीशी गरम करूनच घ्यायची आहे, कारण याच्यामध्ये जर ओलावा राहिला तर लोणचं लवकर खराब होऊ शकतं. त्यामुळे आपण थोडंसं असं गरम करून घेतलं तर त्यामधला ओलावा निघून जातो. तर मोहरीची डाळ थोडीशी गरम झाल्यानंतर आपण साईडला काढून घेतलेली आहे. त्याचसोबत टाकलेले आहे आपण 20 ग्रॅम धने. आता हे धने पण आपल्याला थोडेसे असे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे खूप जास्त याला कलर चेंज करायचा नाही किंवा डार्क करायचे नाहीत, तर धनेसुद्धा आपल्याला थोडेसे असे गरम करून घ्यायचे आहेत. यामध्ये सुद्धा ओलावा असतो, म्हणून धने पण आपण थोडेसे असे गरम करून घेणार आहोत. आता धने चांगले गरम झालेले आहेत, यामधला ओलावा निघालेला आहे, साईडला काढून घेऊया. आता यासोबत टाकूया आपण यामध्ये 20 ग्रॅम बडीसोप. तर बडीसोप पण आपण थोडीशी गरम करून घेणार आहोत. आता बडीसोप गरम झाल्यानंतर आपण साईडला काढून घेतलेले आहे. आता यात टाकूया आपण एक मोठा चमचा मेथीदाणे. मेथीदाणे पण हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत, खूप जास्त पण भाजायचे नाहीत, नाहीतर मग त्याचा कडवटपणा जास्त लागतो. तर आता मेथीदाणे पण आपण गरम करून घेतलेले आहे. तिथे सर्व साहित्य आपण अशा प्रकारे व्यवस्थित असं गरम करून घेतलेलं आहे आणि पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच हे आपण वाटून घेणार आहोत. तर आता यामधली आपण मोहरीची डाळ साईडला काढून ठेवलेली आहे, ती काही वाटणात घेणार नाही आहोत. तर आता धने, मेथीदाणे आणि आपल्याला बडीसोपी वाटून घ्यायचे.
तर इथे घेतलेले आहेत बघा मी, म्हणजेच 8 ते 10 विलायची घेतलेली आहे आणि एक साधारण 2-2.5 इंचाचा दालचिनीचा तुकडा एक हिंगाचा तुकडा घेतलेला आहे. हे हिंग तुमच्याकडे नसेल तर 1 चमचा हिंग, आपली हिंग पावडर घेतली तरीसुद्धा चालेल. 1 चमचा आपलं हे काळी मिरी घेतलेली आहे आणि 1 चमचा लवंग घेतलेली आहे. तर आता हे सर्व साहित्य आपण ना एकत्र करून हे वाटून घेणार आहोत. आणि वाटण्यासाठी हे भांडं घेतलेलं आहे मिक्सरचं, ते सुद्धा अगदी कोरडं करून घेतलेलं आहे, कुठेही पाण्याचा अंश याच्यामध्ये नाही आहे. तर आता हे सर्व आपण यामध्ये टाकून घेऊया. म्हणजे आपण इथे काळी मिरी, लवंग, विलायची, दालचिनी आणि हिंगाचा तुकडा, हिंगाचा खडा आणि तसंच हे मेथीदाणे टाकून आपण हे वाटून घेऊया. एकदम बारीक असं वाटलेलं आहे आपण हे. तर आता हे आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता हे धने पण आपण यामध्ये बारीक करून घेऊया. तुमच्याकडे जर तयार धना पावडर असेल तर ती घेतली तरीसुद्धा चालेल. धना पावडर तयार केलेली आहे.
ही बडीसोप जे आहे ते आपल्याला जाडसर वाटायची.
आता इथे आपली बडीसोप पण वाटून झालेली आहे, साईडला काढून घेऊया. आता इथे घेतलेलं आहे आपण 200 ग्रॅम मीठ, बारीक मीठ घेतलेलं आहे. त्याचसोबत घेतलेलं आहे आपण 50 ग्रॅम लाल काश्मीरी मिरची पावडर, ही तिखट नसते, फक्त रंग येण्यासाठी घेतलेली आहे. त्याचसोबत ही तिखट मिरची पावडर घेतलेली आहे 50 ग्रॅम. त्याचसोबत घेतलेलं आहे आपण 50 ग्रॅम हळद तर आणि अर्धा किलो तेल घेतलेलं आहे. हे घरामध्ये माझ्या जे सनफ्लॉवर ऑइल होतं तेच घेतले, तुमच्याकडे जे घरामध्ये यूज करता ते देखील घेऊ शकता. आता हे तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, त्यासाठी गॅसवरती कढई ठेवून कढई गरम झाल्यानंतर यामध्ये मी हे तेल टाकून घेते. तेल चांगलं आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. जर थंड तेल आपण लोणच्यामध्ये टाकलं तर लोणचं लवकर खराब होऊ शकतं, त्यामुळे तेल चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे बघा. आता गॅस बंद करूया. आता हे तेल हलकंसं गरम असताना यामध्ये आपण ही मोहरीची डाळ आणि मसाले टाकून घ्यायचे आहेत. तेल खूप जास्त गरम असताना यामध्ये मसाले टाकायचे नाही आहेत, नाहीतर ते करपले जातात आणि मसाल्याचा जो आपल्या लोणच्याचा स्वाद असतो तो पूर्णपणे बिघडला जातो. त्यामुळे हलकं तेल गरम असताना यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. सर्वात पहिले आपण मोहरी टाकल्यानंतर बडीसोप, धने पावडर, त्यासोबत जे आपण लवंग, मिरी, दालचिनी आणि विलायची याची पावडर तयार करून घेतली होती ती टाकलेली आहे. त्यासोबत बडीसोपची पावडर टाकलेली आहे. आता सर्वात शेवटी आपण टाकणार आहोत हे पावडर मसाले, म्हणजे मिरची पावडर, त्यासोबत हळद, मीठ, हे सर्व साहित्य आपण टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी हे रंगासाठी 50 ग्रॅम मिरची पावडर आणि त्यासोबत तिखटपणा येण्यासाठी 50 ग्रॅम लाल मिरची पावडर टाकलेली आहे. जर तुम्हाला तिखट कमी हवं असेल तर तुम्ही मिरची पावडरचं प्रमाण थोडं कमी घेऊ शकता. आता मसाले आपण तेलामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहेत. हे तेल पूर्णपणे थंड होईपर्यंत आपण साईडला ठेवून देऊया. आता इथे तेल पूर्णपणे थंड झालेलं आहे. हे मसाले तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हाताला अजिबात चटका बसणार नाही इतकं हे आपल्याला तेल पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. म्हणजे जर आपण हे गरम गरम तेल किंवा मसाले हे जर आपण कैरीच्या फोडींवर टाकले तर लोणचं खराब होऊ शकतं. त्यामुळे हे तेल मसाले व्यवस्थित आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. आता हे मसाले टाकलेलं तेल आपण कैरीच्या फोडींवरती टाकून घेऊया आणि कैरीच्या फोडींमध्ये हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला कैरीच्या फोडींवरती टाकल्यानंतर कैरीच्या फोडी मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतील अशा प्रकारे याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करायला घेत असताना आपण हे जे पातेलं घेतलं किंवा चमचा घेतलाय हे संपूर्णपणे कोरडा घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. अजिबात त्यामध्ये थोडा देखील पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे अशा प्रकारे हे व्यवस्थित पुसून घ्यायचं, म्हणजे लोणचं लवकर खराब होत नाही. तर थोडा जर पाण्याचा अंश यामध्ये जर गेला तर लोणचं लवकर खराब होतं.
आता हा मसाला कैरीच्या फोडीमध्ये आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेला आहे. आता हे लोणचं आपण लगेच बरणीमध्ये न भरता हे रात्रभर आपण झाकून ठेवणार आहोत आणि नंतर सकाळी व्यवस्थित मिक्स करून आपण बरणीमध्ये भरून घेणार आहोत किंवा 7 ते 8 तास तुम्ही ठेवू शकता किंवा रात्रभर ठेवलं तरी चालेल. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण या पातेल्यावरचं झाकण काढलेलं आहे आणि ते बघू शकता तुम्ही कैरीच्या फोडींवरती असं हे तेल दिसतंय, म्हणजे आपण यामध्ये जे तेल टाकले त्याचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे. तुम्हाला जर या कैरीच्या फोडी जर कोरड्या वाटत असतील तर तुम्ही थोडंसं तेलामध्ये टाकलं तरी चालेल, पण तेल टाकत असताना ते गरम करून नंतर थंड करूनच टाकायचं आहे. तर आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि नंतर ते बरणीमध्ये भरून घेऊया. तुम्हाला जर एवढा मसाला वापरून जर लोणचं करायचं नसेल तर अगदी कमी साहित्यामध्ये कमी तेलामध्ये छान चविष्ट लागणार असं लोणच्याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, म्हणजे खाराची रेसिपी अपलोड केलेली आहे. आमच्या सोलापूर भागामध्ये त्याला खार म्हणतात किंवा काही भागामध्ये त्याला सुकं लोणचं म्हणतात, तर त्याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल किंवा वरती आय बटनवरती क्लिक करून देखील बघू शकता. तर आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे बरणीमध्ये भरून घेऊया. आता हे लोणचं मी काचेच्या बरणीमध्ये भरून घेणार आहे. काचेची बरणी घेऊ शकता किंवा चिनी मातीची घेऊ शकता, पण ज्या भांड्यामध्ये किंवा ज्या बरणीमध्ये आपण लोणचं भरून ठेवणार आहोत ती बरणी आपण स्वच्छ धुवून पुसून घ्यायची, नंतर त्याला उन्हामध्ये वाळवायचे. नंतर गॅस चालू करून त्यावरती तवा ठेवून तवा चांगला गरम झाल्यावर त्यावरती अगदी चिमूटभर असं हिंग टाकायचं आणि त्यावरती बरणी उलटी पकडून तो हिंगाचा धूर पूर्णपणे बरणीमध्ये जाईल अशा प्रकारे त्याला व्यवस्थित अशी वरून पकडायची आहे. म्हणजे तो हिंगाचा धूर ज्यावेळेस त्या बरणीमध्ये जातो त्यावेळेस त्यामधलं जे काही मॉइश्चर असेल ते निघून जातं. आणि अशा बरणीमध्ये आपण जेव्हा लोणचं भरतो ते खूप जास्त काळ टिकतं, अजिबात खराब होत नाही. तर ही अशा प्रकारे आपण बरणी तयार करून घेतलेली आहे. आता या बरणीमध्ये आपण संपूर्ण हे लोणचं यामध्ये भरून घेणार आहोत. इथे आपण सर्व लोणचं बरणीमध्ये भरून झाल्यानंतर झाकण लावून घेतलेलं आहे आणि आपलं मस्त असं लोणचं तयार झालेलं आहे. पण हे लोणचं खाण्यासाठी तयार होण्यासाठी साधारण 10 ते 12 दिवस लागतात. तर लोणचं बरणीत भरल्यानंतर 1-2 दिवसानंतर त्याला थोडंसं असं खालीवर करून घ्यायचं आहे. म्हणजे साधारण 10 ते 12 दिवस आपल्याला हे लोणचं दररोज किंवा 1-2 दिवसाआड अशा प्रकारे खालीवर करून घ्यायचं आहे, म्हणजे ते संपूर्ण व्यवस्थित मिक्स होतं आणि मुरलं जातं. लोणचं मिक्स करत असताना जो चमचा घ्याल तो सुद्धा कोरडा घ्यायचा आहे किंवा खाण्यासाठी जेव्हा तुम्ही लोणचं घेता तो चमचा त्यामध्ये टाकणार आहात तो सुद्धा कोरडा घ्यायचा आहे. जर ओलसर चमचा जर आपण लोणच्यामध्ये टाकला तर तो लोणचं खराब होऊ शकतं, त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तर आजची संपूर्ण रेसिपी पाहत असताना ज्या मी तुम्हाला रेसिपीच्या ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या जर तुम्ही फॉलो करून हे लोणचं बनवलं तर तुमचं लोणचं 100% अगदी चविष्ट, रुचकर आणि अगदी 1 वर्ष काय 2 वर्ष आरामशीर टिकणारं बनतं. अगदी विकतचं जसं लोणचं मिळतं तसं हे लोणचं आपलं तयार झालेलं आहे. हे लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. ही रेसिपी जरा जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.
भेटूया अशाच एका छान अशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.